बारावी नंतर M P S C, U P S C, सरळ सेवा, तलाठी यांसारख्या परीक्षांची तयारी कशी सुरू करायची? पदवीपासूनच अभ्यास कसा करू किंवा कोणते पुस्तक वाचू? मी आता फर्स्ट इयरला आहे किंवा सेकंड इयरला आहे, तर मी आता क्लास लावू का? असे अनेक प्रश्न तुमच्यासारख्या मित्रमैत्रिणींनी मला विचारले आहेत. मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला पुढे जाऊन स्पर्धा परीक्षाच द्यायच्या असतील तर बारावी नंतर आपली Degree करतानाच म्हणजे पदवी व्यवस्थित करतानाच अभ्यास करणं हा अत्यंत उत्तम निर्णय आहे. कारण Degree झाल्यानंतर मग दोन वर्ष क्लास करणं, त्यानंतर अभ्यास करणं, अजून सात आठ वर्ष परीक्षा देत बसणं, यापेक्षा डिग्रीमध्येच Degree व्यवस्थित करून तुम्ही जर M P S C सारख्या परीक्षांचा अभ्यास केलात तर यासारखी उत्तम गोष्ट नाही. आणि म्हणून तुमच्या सर्व शंकांचा निरसन करणारा हा व्हिडिओ. सगळ्यात पहिला प्रश्न तर हा येतो की आता माझी बारावी झाली आहे, मग मी कोणता कोर्स घेऊ जेणेकरून मला M P S C करण्यासाठी सोपं जाईल. मित्रमैत्रिणींनो, मी आधीच्या खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की M P S C सारख्या परीक्षांचा सक्सेस रेट पाह-, पाहता तुमचा प्लॅन बी स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुमचा प्लॅन बी काय असावा यावर सुद्धा मी व्हिडिओ केलाय आणि बारावी नंतरचे टॉप फाईव्ह कोर्सेस कोणते आहेत यावर सुद्धा व्हिडिओ केलाय, ते तुम्ही पाहू शकता. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या इंटरेस्टचा आणि ज्यामधून तुम्हाला एक चांगला जॉब किंवा एखादा व्यवसाय सुरू करता येऊ शकता अशी तुम्ही एखादी पदवी घ्या. मग अशा कोणकोणत्या Degree आहेत तर इंजिनिअरिंग किंवा B S C agri, plain B S C, मग त्यामध्ये एखादा स्पेशल विषय किंवा बी सी एस, कॉमर्सवाल्या मुलांसाठी बी कॉम, आर्ट्सवाल्या मुलांनी बी ए, हे सगळेच उत्तम कोर्सेस आहेत. आणि नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, स्कोप हा कोर्सला नसतो तर स्कोप हा माणसांना असतो. त्यामुळे तुम्ही Degree जर छान केली तर त्याच्या बेसिसवर तुम्हाला एखादा चांगला जॉब नक्कीच मिळणार आहे. आता आपण परत आपल्या मुद्द्याकडे येऊयात की Degree करताना मग M P S C चा अभ्यास कसा करायचा. पहिली गोष्ट क्लिअर ठेवा की Degree तुम्हाला व्यवस्थितच करायची आहे. आता बारावी नंतर, आता तुमची जर बारावी झालेली असेल किंवा तुम्ही फर्स्ट इयरला सेकंड इयरला असाल, सगळ्यात पहिलं काम तुम्हाला हे करायचं आहे की M P S C आणि U P S C मधून एकूण किती परीक्षा होतात किंवा सरळ सेवेच्या ज्या परीक्षा होतात त्या परीक्षा कोण घेतं, त्याची वेगवेगळी पदं कोणती आहेत, प्रत्येक परीक्षेचा सिलेबस कोणता आहे, त्याचा अभ्यासक्रम आणि पॅटर्न कसा आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, तसंच त्या पदावर तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला काय काम करायचं आहे, तुमची पोस्टिंग कुठं असणार, त्या पदाचा पगार किती असणार, त्या, त्या पदासाठी कोणत्या जबाबदाऱ्या आहेत, या सगळ्याचा अभ्यास तुम्हाला पहिला एक महिना करायचा आहे. हे काम कितीही बोरिंग वाटत असलं तरी हे करणं खूप गरजेचं आहे. याने होणार काय की एक महिना जेव्हा तुम्ही पूर्ण अभ्यास करणार की नेमकी कोणकोणती पदं असतात, त्यासाठी कोणती परीक्षा द्यावी लागते, त्यासाठी कोणते टप्पे असतात, हा अभ्यास केल्यानंतरच तुम्ही हे डिसाईड करू शकता की तुम्हाला काय करायचंय. आणि हा जो निर्णय असेल हा खूप विचारपूर्वक घेतलेला निर्णय असणार. आपल्याला एक सुविचार माहिती आहे का, कुठल्या तरी मोठ्या व्यक्तीने म्हटलेला की माझ्याकडे जर एखादं झाड कापण्यासाठी शंभर दिवस असतील तर त्यातले वीस ते तीस दिवस मी ते झाड कसं कापायचं हा विचार करण्यात घालवेल, जेणेकरून पुढचे सत्तर दिवस माझे चांगले जातील. सांगायचा भाग एवढाच की पहिला एक महिना तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी करायची आहे. जरी तुमच्या आता बारावी झालेली असली तरी की तुम्ही सगळ्या परीक्षांची आधी माहिती घ्या. हवं तर एखादी छोटीशी शंभर पानी नोटबुक तयार करा, त्यामध्ये त्या पदाचं नाव लिहा, कोण, कोणती संस्था म्हणजे युपीएससी, एमपीएससी किंवा इतर कोणी I B P S वगैरे ती परीक्षा कोण घेतं हे त्यामध्ये लिहा. नंतर त्याचा सिलेबस काय असतो ते लिहा आणि मग तुमचा इंटरेस्ट शोधा आणि मग मला डिग्री नंतर ही ही परीक्षा टार्गेट करायची आहे. जसं की मी सांगते की शक्यतो सगळ्याच परीक्षा आपण द्यायच्या, जेणेकरून सगळ्यात आधी आपल्याला जॉब मिळेल, परंतु आपला फोकस मात्र एका गोष्टीवर असला पाहिजे. तर एका गोष्टीवर ह्या ह्या परीक्षेवर मला फोकस करायचा आहे हे तुमचं आत्ता क्लिअर असणं अपेक्षित आहे. एक ते दीड महिन्याची ही ऍक्टिव्हिटी झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात दुसरा पार्ट करायचा, जेव्हा तुमचा आता फिक्स झाले की मला ही ही परीक्षा द्यायची आहे, तर त्या पदावर आत्ता असणाऱ्या लोकांना जर भेटता आलं तर अतिउत्तम. तर त्या पदावरील लोकांना तुम्हाला भेटायचं आहे. मग तुमचे जे पुढचे दोन तीन वर्ष असतील डिग्रीचे, त्याच्यामध्ये त्या पदावर काम करणारे कमीत कमी पाच लोकांना तुम्हाला भेटायचं आहे आणि फक्त त्यांच्या कामाचं स्वरूप जाणून घ्यायचं आहे. बरं, आता प्रत्यक्ष अभ्यास सुरू करण्याची काय पद्धत आहे? तर ह्या एक दीड महिन्यानंतर किंवा अगदी आजपासून सुद्धा तुम्ही एक ऍक्टिव्हिटी करू शकता, ती म्हणजे न्यूजपेपर रिडिंग करणं. आता न्यूजपेपर रिडिंगचं काय महत्व आहे याचा एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. परत त्या न्यूजपेपरमध्ये काय वाचायचं, कसं वाचायचं, त्याच्या नोट्स कशा काढायच्या याचा एक व्यवस्थित व्हिडिओ लवकरच येणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की आजपासूनच न्यूजपेपर वाचायला सुरुवात करा. मग कोणता पेपर वाचायचा? जर मला परीक्षांचा अभ्यास एमपीएससी करायची तर मग हाच पेपर वाचू का? उत्तम पेपर आहे सध्या तो म्हणजे लोकसेवा, लोकसत्ता आपल्या परीक्षांसाठी. लोकसत्ता जर मिळत असेल तुम्ही जिथे राहता तर उत्तम, नसेल मिळत तर जो कुठला पेपर तुमच्या घरी येत असेल, गावात येत असेल, तुम्ही राहता त्या हॉस्टेलला येत असेल, तर तो पेपर तुम्हाला रोज वाचायचा आहे. एकदा पेपर वाचायला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला थोडं आसपासच्या जगाबद्दल अवेअर व्हायचं आहे. म्हणजे आता कोणत्या घटना घडतायत, त्या घटनांचा आपल्या आयुष्यावर, आपल्या इकॉनॉमीवर, आपल्या राज्यावर, देशावर काय फरक पडतो आहे, तर या सगळ्याचा तुम्हाला थोडा अभ्यास करायचा किंवा या डिस्कशनमध्ये तुम्हाला हळूहळू आता इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे. याच्यातली तिसरी स्टेप म्हणजे तुमच्यातले काही स्किल्स तुम्हाला बाहेर काढायचे आहेत. म्हणजे काय, जसं मी दहावी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगितली ही गोष्ट, तुमच्यामध्ये एखादं स्पोर्ट्स, एखादी गेम, एखादं स्पोर्ट्सचं स्किल असेल किंवा वक्तृत्व असेल किंवा इतर काही स्किल्स असतील, लिडरशिप क्वालिटी असेल, तर त्या गोष्टी आता हळूहळू तुम्हाला इम्प्लिमेंट करायच्या आहेत. त्या गोष्टींमध्ये, त्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायचा आहे, जेणेकरून तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होण्यासाठी त्याची मदत होईल. आणि आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसिक्स. म्हणजे कोणत्याही परीक्षेचे बेसिक्स तयार करण्यासाठी जर तुम्ही एमपीएससीच्या कुठल्याही परीक्षा टार्गेट करणार असाल तर आपले जे स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत ती स्टेट बोर्डची पुस्तकांचं एक रिडिंग तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. म्हणजे तुम्ही बारावी झाली असेल तर पूर्ण एक वर्ष तुम्ही ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी करू शकता. मग तुम्हाला काय करायचं, कोणते स्टेट बोर्ड वाचायचे, सगळेच वाचायचे का, कोणत्या विषयाचे वाचायचे? स्टेट बोर्डचा आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर पडलेला आहे की स्टेट बोर्डचे कोणते पुस्तक वाचले पाहिजेत, कसे वाचले पाहिजेत, कोणते इयत्तेचे वाचले पाहिजेत, तो व्हिडिओ तुम्ही पहा.
मग सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला स्टेट बोर्ड व्यवस्थित वाचायचे आहे. त्याचं एक रिडिंग, दोन रिडिंग झाल्यानंतर तुम्हाला त्याच्या नोट्स सुद्धा काढून ठेवायच्या आहेत. तर आता ह्या नोट्स का काढायच्या, नोट्स कशा काढायच्या याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. तर नोट्स कशा काढायच्या तो व्हिडिओ तुम्ही पहा. मग एकदा स्टेट बोर्ड तुमचं वाचून झालं, त्याला दोन तीन रिडिंग झाल्यानंतर त्याचे एक छोट्याशा थोड्याशा एक शंभर पानाच्या मॅक्झिमम नोट्स तयार होतील. त्या नोट्स तुमच्याकडे राहतील. त्याचा फायदा असा होणार आहे की पुन्हा तुम्हाला स्टेट बोर्ड वाचण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, जर तुम्ही युपीएससी करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला एनसीईआरटी वाचण्याची गरज आहे. मग आता जेव्हा तुमचे बेसिक्स तयार होतात आणि हे एक वर्ष तुम्ही काय करणार आहे, तुमची डिग्री व्यवस्थित करताना या गोष्टी करणार आहात. म्हणजेच काय रे, तुम्हाला रोज मॅक्झिमम दोन तास या गोष्टीसाठी द्यावे लागतील किंवा कदाचित दोनच तास मिळतील. किंवा एखाद महिनाभर तर तुम्हाला वेळ पण मिळणार नाही जेव्हा तुमच्या परीक्षा असतील. मग ह्याच्यामध्ये रोज एक तास पेपर वाचणं आणि रोज एक तास स्टेट बोर्डचं थोडं थोडं वाचणं या गोष्टी तुम्ही करू शकता. मग एकदा तुमचा हा बेस पक्का झाला की मग तुम्हाला मेन अभ्यासाकडे जायचं आहे. म्हणजे सेकंड इयरला असताना किंवा थर्ड इयरला असताना मग तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक परीक्षेसाठी जे काही बुकलिस्ट आहे, जे काही महत्वाचे रेफरन्स बुक आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. मग आता कोणत्या परीक्षेसाठी कोणते रेफरन्स बुक आहेत त्याचे व्हिडिओ, एक दोन व्हिडिओ आहेत आणि बाकीचे व्हिडिओ आता हळूहळू आपल्या चॅनलवर येतील की प्रत्येक परीक्षेनुसार कोणते कोणते पुस्तकं वाचणं महत्वाचे आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्यानुसार मग हळूहळू तुम्हाला तुमची बुकलिस्ट तयार करून तुम्हाला हळूहळू ते पुस्तक वाचायला सुरुवात करायची आहे आणि मग तुम्ही हळूहळू फुल फ्लेज्ड अभ्यासाच्या मोडमध्ये येणार आहात. आता हे सगळं केल्यानंतर काय होणार आहे की जेव्हा तुमची डिग्री कंप्लीट होईल तीन वर्षांची किंवा चार वर्षांची, त्यानंतर तुमचे स्टेट बोर्ड झाले, तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप झाली आहे. आता तुम्हाला हे कन्फ्युजन पण होणार नाहीये की मी कोणती परीक्षा देऊ, कारण त्याचा अभ्यास तुम्ही आधीच केलाय पहिल्या एक महिन्यात की कोणती परीक्षा मला द्यायची आहे आणि तुमचे रेफरन्स बुक सुद्धा काही वाचून झालेले असणार आहेत. आणि मग तुम्ही लास्ट इयरला असताना या लास्ट इयरच्या नंतर तुम्हाला गरज वाटत असेल तर एखादा क्लास लावू शकता किंवा कदाचित तुम्ही लास्ट इयर पर्यंत इतके तयार व्हाल की तुम्ही तुमची परीक्षा लगेच सुद्धा टार्गेट करू शकता. मग बारावी नंतर असं जर सिस्टमॅटिकली तुम्ही प्लॅन केलं तर या चार वर्षामध्ये रोज फक्त दोन तास देऊन तुम्ही एक परीक्षा, कदाचित तुमची पदवी झाल्या झाल्याच एक पोस्ट तुम्हाला मिळू शकते. हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमचे जे कोणी मित्र मैत्रिणी ज्यांची आता बारावी झाली आहे किंवा जे आता डिग्रीच्या फर्स्ट इयर, सेकंड इयर किंवा थर्ड इयरला सुद्धा आहेत आणि त्यांना एमपीएससी सारख्या परीक्षा द्यायच्या आहेत, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.